मुंबई उच्च न्यायालयाचा सर्किट बेंच Kolhapur आत सुरू झालाय. cpr चौकातील न्यायालयाच्या जुन्या इमारतीमध्येच सर्किट बेंचची कार्यालयं आणि कोर्टरूम आकाराला आली आहेत. विशेष म्हणजे केवळ 37 दिवसात जुन्या इमारतीचा अक्षरशः कायापालट झालाय. Kolhapur आतील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले आणि उपअभियंता महेश कांजर यांच्यासह त्यांच्या टीमनं सर्किट न्यायालयासाठी जुन्या ऐतिहासिक इमारतीला संपूर्ण आधुनिक लूक दिलाय. विशेष म्हणजे इमारतीचा ऐतिहासिक बाज कायम ठेवत विक्रमी वेळेत सर्किट बेंचची इमारत अस्तित्वात आली आहे. जुनी इमारत आणि नवी इमारत यातील जमीन आसमानचा फरक पाहिल्यावर थक्क व्हायला होतं. ही होती cpr समोरील न्यायालयाची जुनी इमारत. 1931मध्ये संस्थान काळात याच राधाबाई इमारतीमध्ये उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज चालायचं. 1949मध्ये Kolhapur संस्थान मुंबई राज्यात विलीन झालं आणि याच cpr चौकातील इमारतीमध्ये जिल्हा न्यायालयाचं कामकाज सुरू झालं. त्यानंतर 2016मध्ये कसबा बावड्यातील न्यायालयाची नवी इमारत बांधून तयार झाली आणि तेव्हापासून गेली 9 वर्ष ही इमारत बंद अवस्थेत होती. त्यामुळं cpr चौकातील न्यायालयाच्या तीनही बिल्डिंग अक्षरशः धूळ खात पडून होत्या. उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच Kolhapur आत सुरू व्हावं या लढ्याला यश मिळण्याचं निश्चित झालं आणि 10 जुलै 2025 रोजी सार्वजनिक बांधकाम खात्यानं या तीनही इमारतींच्या दुरुस्ती, डागडुजी आणि नूतनीकरणाला सुरुवात केली. 1 ऑगस्टला सर्किट बेंच अधिसूचना जाहीर झाली आणि 17 ऑगस्टला सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा होणार असल्याचं जाहीर झालं. त्यानंतर युद्ध पातळीवर काम कसं असतं हे दाखवत सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी कंबर कसली. सुमारे 450 कर्मचारी आणि कारागीर अहोरात्र झटत होते. सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, उपअभियंता महेश कांझर, शाखा अभियंता आशिष पाटील, रोहन एडगे, राजेंद्र वारके, कंत्राटदार अनिकेत जाधव, उदय घोरपडे, दिनेश पाटील यांनी दिवस रात्र एक केला.
तीन इमारतींसाठी 50 ते 55 हजार चौरस फूट काम पूर्ण करण्याचं आव्हान होतं. त्यामुळं 37 दिवस सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी अक्षरशः झपाटून काम केलं. तीन कोर्ट हॉल, रेकॉर्ड रूम, न्यायाधीश लाऊंज, सरकारी वकील कक्ष, स्वच्छतागृह, कर्मचारी कार्यालय, कंपाऊंड वॉल, न्यायालय आवाराचं काँक्रिटीकरण अशी कामं करण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, अधीक्षक अभियंता तुषार बुरुड या कामावर लक्ष ठेवून होते. वेळोवेळी सूचना देत होते. सुमारे 46 कोटी रुपये खर्चून अवघ्या 37 दिवसात सर्किट बेंचच्या तीन इमारती नव्या दिमाखात उभ्या राहिल्या. विशेष म्हणजे संस्थान काळातून या इमारतींचा ऐतिहासिक बाज कायम ठेवत संपूर्ण आधुनिक सुविधा निर्माण केल्या आहेत. केवळ 37 दिवसात काम पूर्ण करून Kolhapur च्या सार्वजनिक बांधकाम खात्यानं एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं तोंड भरून कौतुक केलंय.